श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहा, आनंदात राहा, आयुष्य आनंदात जगा, कारण की आयुष्य हे एकदाच मिळतं. आजचा व्हिडिओ कशासाठी हे तर तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हिंदू धर्मानुसार आपलं नवं वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं, पण इंग्रजी महिन्यानुसार हॅपी न्यू इयर किंवा नवीन वर्ष हे एक जानेवारीपासून सुरू होतं. तर आपलं डेली रुटीन हे नवीन वर्षा नवीन वर्ष हे आपल्या डेली रुटीनमधलं एक जानेवारीपासूनच सुरू होणार आहे. तर मग एक जानेवारीपासून नवीन वर्ष सुरू होणार आहे, तर आपण कोणत्या सेवा करून नवीन वर्षाची सुरुवात करूया हे मी ह्या व्हिडिओ सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही नवीन वर्ष हे एकतीस डिसेंबरला काही जण पार्टी करतात, काही जण एन्जॉय करतात, गाणी लावतात, धमाल करतात. तर ज्यांना ते करायचं आहे त्यांना ते करू द्या, पण जर तुम्ही सेवा केला तर माझ्या मतेने ते खूप उत्तम राहणार आहे. कारण की आपल्या नवीन वर्षाची सुरुवात जर आपण सेवा करून केली तर आयुष्यभर ती सेवा आपल्यासोबत राहणार आहे असं मला तर वाटते. आणि बाकीचे काय करतील मला माहीत नाही, पण मी माझी नवीन वर्षाची सुरुवात स्वामींची सेवा करून, माझ्या गुरूंची सेवा करून, माझ्या देवाची सेवा करून करणार आहे. तर तुम्हीही सेवा करूनच नवीन वर्षाचं स्वागत करा अशी माझी इच्छा आहे. एकतीस डिसेंबरला बारा वाजता सर्वजण पार्टी करत असणार आहे, गाणी धमाल चालू असणार आहे. तर त्या टायमाला तुम्ही आवर्जून स्वामी चरित्र सारामृत वाचावं, स्वामींचं जप करावं, नामस्मरण करावं, तारक मंत्र करावं, तारक मंत्राचा जप करावा अशी माझी इच्छा आहे. कारण की ह्या सेवा मी करणार आहे. एकतीस डिसेंबर हे मंगळवारी आहे, मंगळवारी. तर मग मंगळवारी मी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार आहे. मी कधी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला नाही, कारण माझ्याकडे पुस्तक नव्हतं आणि मला तेवढा टाईमसुद्धा कधी भेटला नाही, कारण मी फक्त स्वामीचरित्र सारामृत करते. पण ह्यावेळी मी दुर्गा सप्तशतीचा सुद्धा पाठ करणार आहे अशी माझी इच्छा आहे. तर एकतीस डिसेंबरला सर्व पार्टी करणार, त्या टायमाला मी रात्री बारा वाजता माझ्या गुरूंची सेवा करणार आहे. तर तुम्हीसुद्धा सेवा करा अशी माझी इच्छा आहे आणि मी करणार आहे तर तुम्हीसुद्धा करा, कारण की कोणत्याही सेवेचं फळ कधीही वाया जात नाही, ते कधी ना कधी आपल्याला मिळतंच. कारण की स्वामी महाराज कधीच कुणाची सेवा वाया जाऊ देत नाही, त्यांना त्यांचं फळ नक्की देतात. त्यामुळे तुम्ही सेवा करा. एकतीस डिसेंबरला बारा वाजता मी अकरा माळी स्वामी स्वामींचं जप करणार आहे. श्री स्वामी समर्थ अकरा माळी करणार आहे, अकरा वेळा तारक मंत्र करणार आहे आणि स्वामींचा स्वामीचरित्र सारामृत पठण करणार आहे. त्यानंतर दुर्गा सप्तशती करायची माझी इच्छा आहे, तर तेही मी करणार आहे. ह्यावेळी मी पहिल्यांदा करणार आहे, तर ती रात्रीच करणार आहे.
आणि अजून मला ज्या सेवा जमतील, दत्तगुरूंचा एक माळ जप करेन, महादेवाचा एक माळ जप करेन, जेवढ्या मला सेवा करता करायला जमणार आहे तेवढ्या मी करणार आहे. आणि मी काय सेवा केला हे हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हीसुद्धा सेवा करा अशी माझी इच्छा आहे. हा व्हिडिओ आधीच टाकते कारण की एकतीस डिसेंबरला सर्वांचं प्लॅनिंग असतं, ह्या टायमाला मी ह्यांच्यासोबत जाणार आहे, त्यांच्यासोबत जाणार आहे, फ्रेंड सर्कल आम्ही भेटणार आहे, फ्रेंड्समध्ये एन्जॉय करणार आहे, हे सर्व आधी तुम्ही ठरवलं असेल तर तुम्ही एन्जॉय करा. पण रात्री बारा वाजता तुम्ही तुमच्या गुरूंना गुरूंची सेवा करा अशी माझी इच्छा आहे. जर तुम्ही सेवा करत असाल तर तुम्ही सेवा रात्री बारा वाजता नक्की करा, कारण की स्वामीचरित्र सारामृत वाचायला कोणताही वेळ काळ लागत नाही, तुम्ही कधीही वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान वाचायचं नाही. नवीन वर्षाची सुरुवात कशी करायची हे तर तुम्हाला समजलं, कोणती सेवा करून करायची हे तर तुम्हाला समजलं, पण त्याआधी सेवा करायच्या आधी तुम्हाला अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्ही वर्षभरात ज्यांना कोणाला दुखवलं आहे, ज्यांना कोणाला वाईट बोलले, कुणाचं वाईट चितले, त्या लोकांची माफी मागायची आहे आणि मग संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला सेवा करायची आहे. तर तुम्ही वर्षभरात ज्या लोकांना दुखवलं आहे, तुमच्या जवळच्या माणसांना म्हणा, घरातल्यांना, बाहेरच्यांना, फ्रेंड सर्कलमध्ये कुणाला दुखवलं असेल तर त्या सर्वांची माफी मागायची आहे तुम्हाला. आणि संध्याकाळी सर्व ओझं, सर्व टेन्शन फ्री राहायचं आणि निवांत बाराच्या दरम्याला बाराच्या दरम्यान तुम्हाला सेवा करायची आहे. मी या सेवा करणार आहे, तुम्हीही करा. आणि मी सुद्धा मा सर्वांच्या माफी मागणार आहे, माझ्या घरातल्यांची, बाहेरच्यांची, फ्रेंड सर्कलमध्ये कुणाला माझ्या मॅसेज थ्रू म्हणा, व्हॉट्सअप थ्रू म्हणा, फोन कॉलवर प्रत्यक्षात भेटून जर कुणाचं मी मन दुखवलं असेल तर त्या लोका सर्वांची मी माफी मागणार आहे. फोन करून म्हणा, व्हॉट्सअपवर म्हणा, सर्वांना मी सॉरी म्हणणार आहे. तर तुम्हीसुद्धा म्हणा, कारण की एक सॉरी बोलल्याने काहीही फरक पडणार नाही किंवा तुम्ही खूप मोठे आहात ते मी लहानांना का सॉरी म्हणू असा अहंकार मनात आणू नका. जर तुम्ही मोठे असला तरी तुम्ही लहानांसुद्धा सॉरी म्हणा. लहान जे तुमच्यापेक्षा लहान आहे त्यांचं तुम्ही मन दुखवलं असेल तर त्यांनासुद्धा सॉरी म्हणा, कारण सॉरी बोलल्याने काही फरक पडत नाही किंवा काही होत नाही. एक सॉरी तेवढं बोलायचं आहे, उलट तुमच्याच डोक्यातलं आणि मनातलं ओझं कमी होणार आहे ह्या गोष्टीमुळे. कारण की आपला ना नेहमी अहंकार दुखावला जातो. आपण नेहमी म्हणत असतो, अरे मी मोठी आहे, मी एवढं व्यव त्यांच्या भल्यासाठी म्हणतो, तरी ही व्यक्ती चुकी म्हणजे मला चुकीचं ठरवते. आपण ह्या गोष्टीकडे लय लक्ष देतो, त्यामुळे आपलं मन आणि डोकं नेहमी अस्वस्थ असतं, कधी शांतपणे विचार करत नाही. त्यामुळे जर आपण आपली चुकी नसली तर माहिती त्या व्यक्तीला आपला राग येतो आहे, का राग येतो ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसल्या तरी त्या व्यक्तीला एकदा सॉरी बोलून टाका. जरी तिला वाटत असेल हा म्हणजे तिला तरी वाटेल हा म्हणजे सॉरी म्हटले, मग ती पण तिथं थांबेल. त्यामुळे लहान मोठं बघू नका, तुम्ही काही चुकलं असेल तर माफी मागून टाका. आणि जर एखाद्याला तुम्हाला माहिती आहे तुम्ही बरोबर आहे तरी समोरच्या व्यक्तीला माहिती आहे की तुम्ही तुमच्यावर राग असेल तर त्या व्यक्ती का राग आहे ते माहीत नसलं तरी सॉरी बोलून रिकामा व्हा, म्हणजे तुमच्या डोक्यातला मनातला ओझं कमी होईल आणि तुम्ही शांतपणे विचार करा आणि नवीन वर्षाची सुरुवात एक चांगल्या आनंदाने उत्साहाने करचाल आणि गुरूंना सोबत घेऊन करा, कारण की गुरु नेहमी आपल्यासोबत पाहिजे, कारण गुरुशिवाय आयुष्य काहीच नाही. देव कोपला तर गुरु मदत करतो, पण गुरु कोपला तर देवसुद्धा मदतीला येत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. कारण कितीही झालं तरी गुरूंमध्ये एवढं सामर्थ्य असतं की ते देवालासुद्धा आपलं काम करायला भाग पाडू शकतात. त्यामुळे गुरु जर कोपला तर देवसुद्धा मदत करणार करणार नाही, ह्या गोष्टी आपल्या मनात डोक्यात फिट करून ठेवा. त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात आपल्या गुरूंना आपल्या देवांना सोबत घेऊन करा आणि वर्षभर कुणाला काही बोलला असेल तर त्यांची माफी मागा आणि आयुष्याची नवीन सुरुवात नवीन उत्साहाने करा. गुरूंना देवाला आपल्या सोबत घेऊन करा आणि नामस्मरण जेवढं करता येईल तेवढं करा. कारण की आजकाल ना आपण बातम्या बघतो, माझ्या बाबतीत तर असं होतं, मी जर बातमी कोणती बघितली आणि निगेटिव्ह असेल त्यामध्ये काहीतरी झालं असं झालं ते माझ्या डोक्यातनं मनातनं खूप दिवस जात नाही. त्यामुळे शक्यतो मी बातम्या बघायचं टाळते. म्हणून मी शक्य तितकं मी नामस्मरण करते, कारण की आपण म्हणजे एखाद्याचं आपल्याला वाईट झालेलं किंवा त्रास एखाद्याला होत असेल तर ते आपल्याला बघवत नाही, मला तर बिलकुल बघवत नाही. त्यामुळे अशा गोष्टींकडे मी लक्ष देत नाही. म्हणजे लक्ष देत नाही म्हणजे जर समोरची दुःखात असेल तर मद मदत करू शकते, पण ज्या बातम्या ऐकते ना त्या मी तशा लगेच बघत नाही, कारण की मला त्याचा त्रास होतो. त्यामुळे मी जितकं नामस्मरण करता येईल तितकं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करते. आणि ह्यावेळी दोन हजार पंचवीसला मी अजून सेवा कशा करता येईल, माझ्याकडनं अजून सेवा कशा घडतील ह्या गोष्टीकडे लक्ष देणार आहे. कारण की सेवा करून मला खूप बरं वाटतं, मी खूप पॉझिटिव्ह राहते आणि ज्या गोष्टीत आपल्याला मन रमतं किंवा ज्या गोष्टीपासून आपण पॉझिटिव्ह राहतो ना त्या गोष्टी माणसाने नक्की करावं असं मला वाटतं. तर मी ह्या गोष्टी करणार आहे, मी माझ्या सेवेत अजून भर करणार आहे, मला जितक्या सेवा करता येईल तितक्या सेवा करणार आहे. तर तुम्हीसुद्धा नवीन वर्षाची सुरुवात जितक्या सेवा क म्हणजे सेवा करून करा आणि तुम्हाला वर्षभरात जितक्या सेवा करता येईल तितक्या तुम्ही करा. आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये ना सेवा करायला नाही जमत, मला मान मान्य आहे, कारण मीसुद्धा म्हणजे घरी असली तरी पण मला सेवा करायच्या करायच्या म्हटलं तर खूप टाईम लागतो. तर तुम्ही तर आता काम करून परत घरी येऊन सेवा करायचं होणार होतं आहे की नाही मला माहिती आहे, पण तुम्ही प्रवास करत असताना ट्रेनचे वर्किंग वुमन आहे त्यांच्यासाठी सांगते, ते प्रवास करत असतात मग घरी येऊन घरचं बघत असतात, तर त्या लोकांनी ना जेवढा टाईम तुम्हाला प्रवासात ह्याच्यात त्याच्यात भेटतो तेवढा टाईम नामस्मरण करा, कारण नामस्मरणात खूप ताकद आहे. तुम्ही नामस्मरण तुम्हाला नाही वाचायला जमत काही तर नामस्मरण अखंड नामस्मरण करत राहावा जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर जाचाल म्हणा घरात असेल. आणि महिलांनी ना एक गोष्ट आवर्जून सांगते, महिलांनी ना जेवण करताना नक्की नामस्मरण करत जावं, कारण जेवण करताना ना महिलांच्या ना डोक्यात मनात असंख्य विचार असतात.
तर ते विचाराचं म्हणून तर अन्नातनं दोष लागतात असं म्हणतात. दत्तगुरु गुरुचरित्रामध्ये सुद्धा सांगितलं आहे, तुम्ही परान्न खायचं नाही, कारण की परान्न परान्न खाल्ल्यामुळे ना दोष लागतात. का दोष लागतात? कारण की महिला जेव्हा जेवण बनवतात ना तेव्हा खूप सारे विचार करत असतात, ह्यांनी मला असं बोललं, मला तसं बोललं, ह्या गावात असं झालं, त्या गावात तसं झालं. तर सांगायचं तात्पर्य काय, महिला जेव्हा विचार करतात तेच विचार त्या अन्नात उतरतात. त्यामुळे ते अन्न जर कोणी खाल्लं की त्या अन्नाला दोष लागतो. जे कोण खाणार त्यांच्यामध्ये जर चांगलं असेल तर भांडणं होतात. त्यामुळे प म्हणजे परान्न खाऊ नये, गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे. सांगायचं तात्पर्य काही, महिलांनी ना जेवण बनवताना आवर्जून देवाचं नाव घ्यावा, नामस्मरण करा, कारण नामस्मरण केल्यामुळे ते जेवण तर रुचकर होणारच आहे, पण त्या जेवणामध्ये एक सात्विकता येणार आहे. त्यामुळे नवीन वर्षात दोन हजार पंचवीसमध्ये सर्व महिलांनी आवर्जून जेवण बनवताना, कोणतंही काम करताना नामस्मरण करायचं. हे काळ्या दगडावर तुम्ही म्हणता ना काळ्या दगडावर लिहिलेलं आहे, तसं लिहून ठेवा, मनावर कोरून ठेवा की दोन हजार पंचवीसमध्ये मी जेव्हा जेव्हा जे जे काम करेल, जेवण बनवायचं असू दे, कपडे भांडी लादी पुसायचं असू दे, मी देवाचं नाव घेणार, माझ्या गुरुचं नाव घेणार आहे, हे दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही करणारच आहे असं मनावर कोरून ठेवा. तुम्हाला हे करायचंच आहे, मी करणार आहे, मी माझ्यामध्ये पण खूप बदल घडवून आणणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, तुम्हीसुद्धा घडवून आणा अशी माझी इच्छा आहे. कारण की कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही, त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळणारच आहे. आपलं मन शुद्ध असेल, आपण चांगले विचार करणार असेल ना, तर आपल्या आयुष्यात नेहमीच चांगलंच घडत असतं. जर आपण एखाद्याचं वाईट चितलं ना, तेही कधी ना कधी आपल्या आयुष्यात घडतं. त्यामुळे कुणाचं वाईट चितू नका. दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला काय करायचं हे तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करते. मी तर ह्या गोष्टी फॉलो करणार आहे, तर तुम्हीही नक्की करा अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि येणारं वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं, समाधी समाधानाचं जावो हीच इच्छा. आणि तुम्हा सर्वांच्या आयुष्यात भरभराट येवो, सर्वांना चांगली बुद्धी देवो आणि सर्वांचा प्रवास चांगला होऊ दे एवढीच इच्छा आहे. तर आजच्या आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.